नमस्कार श्रोते हो, गाथा अभंगाची या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्या हरिभक्तांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजचा अभंग आहे जगद्गुरू तुकोबारायांचा. प्रपंच ओसरो चित्त तुझे पायी मुरो, ऐसे करीगा पांडुरंगा शुद्ध रंग वावे रंगा. पुरे पुरे आता नको दुजियाची सत्ता, लटिके ते फेडा तुका म्हणे जाय पीडा. तुकाराम महाराज म्हणतात, देवा माझे चित्त प्रपंचातून ओसरो आणि ते चित्त तुझ्या पायी लागो. हे पांडुरंगा, तू असेच काहीतरी कर, माझे चित्त तुझ्या शुद्ध स्वरूपाच्या रंगात रंगून टाक. देवा आता पुरे झाले, माझ्यावर दुसऱ्या कोणाचीही आता सत्ता नको. तुकाराम महाराज म्हणतात, देवा सर्व खोट्याचे तुम्हीच निवारण करा, म्हणजे माझ्या जन्ममरणाची पीडाच जाईल. आपण हा अभंग बघूया. भैरव रागात म्हणायचा प्रयत्न करते आहे. आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय श्रीराम. आ प्रपंच ओसरो चित्त तुझे पायी मुरो, प्रपंच ओसरो चित्त तुझे पायी मुरो. ऐसे करीगा पांडुरंगा शुद्ध रंग वावे रंगा, ऐसे करीगा पांडुरंगा शुद्ध रंग वावे रंगा. प्रपंच ओसरो चित्त तुझे पायी मुरो, प्रपंच ओसरो चित्त तुझे पायी मुरो. ऐसे करीगा पांडुरंगा शुद्ध रंग वावे रंगा, ऐसे करीगा पांडुरंगा शुद्ध रंग वावे रंगा. पुरे पुरे आता, पुरे पुरे आता, पुरे पुरे आता, पुरे पुरे आता, नको दुजियाची सत्ता, नको दुजियाची सत्ता, नको दुजियाची सत्ता, नको दुजियाची सत्ता. ऐसे करिगा पांडुरंगा शुद्ध रंग व्हावे रंगा. ऐसे करिगा पांडुरंगा शुद्ध रंग व्हावे रंगा. ऐसे करिगा पांडुरंगा शुद्ध रंग व्हावे रंगा. प्रपंच ओसरो चित्त तुझे पायी मुरो. प्रपंच ओसरो चित्त तुझे पायी मुरो. लटिके ते फेडा, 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 तुका म्हणे जाय पीडा. लटिके ते फेडा, तुका म्हणे जाय पीडा. प्रपंच ओसरो चित्त तुझे पायी मुरो. प्रपंच ओसरो चित्त तुझे पायी मुरो. ऐसे करिगा पांडुरंगा शुद्ध रंग व्हावे रंगा. ऐसे करिगा पांडुरंगा शुद्ध रंग व्हावे रंगा. प्रपंच ओसरो चित्त तुझे पायी मुरो. प्रपंच ओसरो चित्त तुझे पायी मुरो. ऐसे करिगा पांडुरंगा शुद्ध रंग व्हावे रंगा. ऐसे करिगा पांडुरंगा शुद्ध रंग व्हावे रंगा. प्रपंच ओसरो चित्त तुझे पायी मुरो. प्रपंच ओसरो चित्त तुझे पायी मुरो. प्रपंच ओसरो चित्त तुझे पायी मुरो. जय श्रीराम.